लोकसभेचे विरोधी पक्षनेते Rahul Gandhi आज कोल्हापूर दौऱ्यावर आले होते. मात्र कोल्हापूर दौऱ्यावर येत असताना अचानक त्यांची पावले आहेत ती उचगाव येथील दलित वस्तीतील अजय संधे या कुटुंबाकडे वळाले आहेत आणि या कुटुंबाची त्यांनी अचानक भेट घेतली. या भेटीनंतर खरं पाहायला गेलं तर संधे कुटुंबामध्ये उत्साहाचं वातावरण आहे. अचानक काँग्रेस पक्षाचे नेते Rahul Gandhi त्यांच्या घरी आल्यानंतर त्यांचा आनंद हा होता तो उत्साहाचा होता. त्यांना देखील एक सुखद धक्का आहे तो मिळाला होता. आपल्यासोबत ते अजय संधे आहेत, त्यांना विचारा. मला सांगा, या गोष्टीची तुम्हाला कल्पना होती का आज Rahul Gandhi तुमच्या घरी येणार आहेत?
नाही साहेब, मला अचानक म्हणजे त्यांनी आमच्या अचानक पोलीस गाडी आल्यानंतर आम्हाला कळलं की साहेब आले. गाडीत माझ्या दारात आल्यानंतर मला साहेब म्हणजे दिसल्यानंतर मी एकदम असं भारावून गेलो.
नेमकी काय चर्चा तुमच्यासोबत आहे ती Rahul Gandhi यांनी केली? नेमकं घरात आल्यानंतर साधारण तासभर ते होते, या तासभराच्या वेळात काय काय त्यांनी केलं?
साहेब आल्यानंतर अचानक आल्यानंतर त्यांनी आम्ही म्हणजे आत आल्यानंतर चहा पाण्याचा कार्यक्रम झाला. चहा पाण्या कारण म्हणजे कार्यक्रम होत असताना चहा वगैरे जरा चांगला झाला. चांगला झाल्यानंतर नाही म्हटलं मी इथं थोडंफार जेवून जाणार आहे, म्हणजे असं जेवण करणार आहे म्हटलं. मग आमच्या घरीच असं फ्रीजमध्ये एक 2-3 भाज्या होत्या, त्या माझ्या पत्नीने अधिक त्यांनी स्वतः त्यांनी कांद्याची पात म्हणजे भाजी माझ्या मिसेसने आणि दोघांनी असे म्हणजे मिळून आम्ही जेवणाचा स्वाद घेतला. त्यांनी स्वतः आमच्या जेवण विचारले ना, विचारले मला विचारले की तुम्ही काय करताय, मुलग्याला विचारलं तुम्ही करताय, मी म्हटले शेतकरी आहे म्हणून सांगितलं.
तुम्ही काय करताय वगैरे अशा काही प्रश्न विचारले, काय सांगा?
माझी मिसेस घरीच असते म्हणून सांगितलं. मुलगा एक वॉटर सप्लायचं काम करतोय आणि दुसरा आहे तो इलेक्ट्रिशियनचं काम करतोय म्हणून सांगितलं.
खरं तर एरवी तुम्ही घर कामात एकटे असता, मात्र आज तुमच्यासोबत एक काम करताना काँग्रेस पक्षाचे नेते तुमच्यासोबत दिसले आणि ते अचानक तुमच्या घरी आलेत. काय आनंद व्यक्त करताय या सगळ्या गोष्टीचा?
खूप छान वाटलं आज, म्हणजे घरी असं की दिवाळीसारखा सण आला असं वाटतंय की आपल्या घरी एवढं मोठं माणूस येणं म्हणजे आपलं भाग्यच आहे. आणि आपल्या घरी येऊन त्याने आमच्या संग चर्चा करणं, बसणं, उठणं म्हणजे छान वाटतं.
काय काय केलं किचन मध्ये ते गेले होते अशी माहिती मिळाली, ते जाऊन काय काय केलं तुम्ही त्यांच्यासोबत?
एकदम म्हणजे घरातले एकदम
चहा केलेला आम्ही, चहा पेले, चहा छान झाले म्हणल्यावर मला बोलले किचन माझ्या ताब्यात देणार का आजच्या दिवस, म्हणलं घ्या.
चांगला झाला.
मग त्यांनी भाजी वगैरे विचारली, मी सांगितलं हा इथं सगळं, त्यांनी स्वतः चॉईस केलेत आणि घेतलेत, सगळं बनवलं. त्यांनी 2 भाज्या केल्या, मी एक केलं, भाकरी मी केलं आणि बसून आम्ही सगळे जेवलो.
खरं पाहायला गेलं तर Rahul Gandhi हे तासभर या ठिकाणी होते, त्यांच्या घरात होते आणि या संपूर्ण कुटुंबासाठी त्यांनी एक तास आहे तो वेळ घालवला. खरं पाहायला गेलं तर त्यांनी किचनमध्ये सुद्धा जाऊन स्वयंपाक बनवण्याचा देखील जो छंद आहे तो जोपासला आहे, त्यांची खासियत म्हणावी लागेल. त्यांनी या ठिकाणी जेवण देखील बनवलं आणि स्वतः या कुटुंबासोबत जेवण देखील खाल्लं. मात्र अचानक या सगळ्या झालेल्या प्रकारामुळं हे संधे कुटुंबियांमध्ये देखील उत्साहाचा आणि एक सुखद धक्का देणारी गोष्ट आहे ती Rahul Gandhi यांच्या दौऱ्यानिमित्त ठरलेली आहे. राहुल गडकर, sarkarnama, kolhapur.